नमस्कार, Sangita Bhaktinad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आज आपल्यासमोर एक रामाचं भजन सादर करणार आहे. ते आपल्याला आवडल्यास माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये जीवन जगत असताना त्याच्या हातून अनेक प्रकारचे पाप हे घडते. मग हे पाप घडल्याच्या नंतर त्याला मोक्ष जर मिळवायचा असेल तर रामनाम घेणं आवश्यक आहे आणि रामनाम घेतल्याच्या नंतरच त्याला मुक्तीही मिळत असते. तर हे आपल्याला या गाण्यातून पाहायचं आहे. रामनाम नौका. ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. मदमोह लोभ सुसरी किती डंकिती विचारी, मदमोह लोभ सुसरी किती डंकिती विचारी. ते दुःख शांत व्हाया अधिकारी राम राया, ते दुःख शांत व्हाया अधिकारी राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. भ्रम भोवऱ्यात अडली नौका परीन बुडली, भ्रम भोवऱ्यात अडली नौका परीन बुडली. धरोनी सुकान हाती बसले तर राम राया, धरोनी सुकान हाती बसले तर राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. सुटले अफाटवारी मन तारू त्यास बिथरे, सुटले अफाटवारी मन तारू त्यास बिथरे. त्या वादळातून या नेतील राम राया, त्या वादळातून या नेतील राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूर देशी, आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूरदेशी, तो मार्ग दाखवाया बसलेत रामराया. तो मार्ग दाखवाया बसलेत रामराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. प्रभु रामचंद्र भगवान की जय.